आज शिवजयंतीच्या निमित्तानं आमच्या जिल्हा परिषद शाळा प्राथमिक पिंपळगाव कुटे येथील एक विद्यार्थिनी अंकिता बालासाहेब कुटे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर एक गाणं म्हणणार आहे. अक्षरशः अंगावरती शहारे उभे राहतात जेव्हा या मुलीच्या याच्यामधून आपण ते सॉन्ग ऐकतो. तर निश्चितच सुरुवात कर बाई.
शोधू कुटर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर. या मावळ्यातून मावळून तू कधीच गेला र, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. श्वास हे गहान बदलले किती जन्म, मी पायाची वाहन होऊ दे एकदा तरी, मांडी तुझी दे उशाला माझ्या एकदा तरी. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार. शोधू कुटर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.